मित्रांनो, रम्याचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. रम्या कैची घेऊन बोक्याला कापणारच होती, तेवढ्यात पार्थ दारात उभा राहिलेला आहे. वाव, किती छान. आता इथे रम्याचं काळं कारस्थान पार्थच्या समोर आलेलं आहे की ही रम्या किती आणि कोणत्या थराला जाऊ शकते ते. इकडे आपली काव्या, क्यूट काव्या त्या बोकुडीसोबत बोलत आहे. बोकुडीला म्हणत आहे की बोक्या, आज तू खूप आनंद दिलायस रे मला, आज तुझा अवॉर्ड फंक्शन आहे, मी आता असली सुंदर होणार आहे ना, असली सुंदर होणार आहे ना की तू अवॉर्ड घ्यायचं सोडून फक्त माझ्याकडेच पाहिलं पाहिजे. खरंच बोक्या, मी खूप खुश आहे आणि मी छान तयार होणार आहे, त्यामुळे तू इथे छानपैकी गाणी ऐक तोपर्यंत मी छान तयार होते. आणि इकडे आता काव्याच्या पाठोपाठ लगेच रम्या तिथे आलेली आहे आणि त्या बोक्याला हातात घेऊन म्हणत आहे त्या बोकुडीला की बोकुडी, आता तुझ्या आत्म्याला शांती लाभो रे बाबा लवकर, कारण मी आता तुझं निधन करणार आहे, तुला कटकट कटकट कैचीने कापणार आहे. सॉरी, रेस्ट इन पीस म्हणण्याऐवजी तुला रेस्ट इन पीसेस म्हणावं लागेल. खरंच यार बोकू बोकुडी मला वाईट वाटते, पण काय करणार ना, तू आहे एवढा क्यूट की माझ्या बोक्याला, सॉरी माझ्या पार्थला त्रास होतोय. त्यामुळे आता काव्याने तो बोका हातात घेऊन आता रूममध्ये गेलेली आहे आणि आता तिच्या आईला म्हणत आहे की आई अगं काप काप लवकर काप. आणि वसुआत्या ही अशी क-, काय कत्री म्हणजे कैची घेऊन अशी तयारच आहे तो बोका कापायला. पण आश्चर्य काय आहो, तो बोका कापायच्या आधीच पार्थ चक्क दारात उभा आणि आता त्या दोघींची तत तत म म म झालेली आहे. का पा अरे रम्या म्हणत आहे की अरे पार्थ, ही काव्या ना तुला ह्या बोक्यामुळे ह्याच्यासोबत बोलून तुला त्रास देत होती आणि तुलाही त्रास होत होता, म्हणून आम्हाला वाटलं की ह्या बोक्याला संपून टाकावं. मग पार्थ त्यांना बोलतो की अरे या बोक्याचा त्रास मला होतोय हे मी तुम्हाला येऊन सांगितलं का? मी सांगितलं तुम्हाला की त्या बोक्यामुळे मला त्रास होतोय, नको त्या भानगडीत का पडताय तुम्ही? तुमच्याजवळ येऊन मी काही बोललो का? आणि हा त्रास मला होत नाहीये, मला हा त्रास आवडतोय. अरे बापरे. आणि आता इथे रम्या मात्र रम्याच इथे बोलतीच बंद झालेली आहे. पार्थ बोलत आहे की हे पहा, इथून काव्याला त्रास होईल किंवा काव्याच्या गोष्टींना काही करायचं नाही अजिबात. तुम्ही काव्यापासून आणि काव्याच्या कोणत्याही गोष्टींपासून तुम्ही लांब राहायचं, अजिबात काव्यापाशी आणि काव्याच्या गोष्टींपाशी हात लावायला जायचं नाही. बापरे, पार्थने तर ना रम्याला धमकीच दिलेली आहे. आता रम्या काय करणार यार? खरंच किती क्यूट आहे पार्थ, म्हणजे रागवलेला आहे काव्यावर, परंतु काव्याची किती काळजी घेत आहे पाठोपाठी. वाव, सो क्यूट यार. पार्थ आणि काव्याची जोडी खरंच किती क्यूट आहे, सो क्यूट. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.